तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बेळगाव कोल्हापूर या नव्या रेल्वे मार्गासाठी ब्रॉडगेज प्राथमिक सर्वेक्षण सुरू झालं आहे. हा नियोजित रेल्वे मार्ग धारवाड कोल्हापूर रेल्वे कॉरिडॉरचा भाग आहे. बेळगाव मिरज रेल्वे मार्गावरील परकनहट्टी येथून हा रेल्वे मार्ग सुरू होणार असून हुक्केरी, संकेश्वर, कणंगला, निपाणी, कागल या गावांना जोडण्यात येणार आहे. बेळगाव व कोल्हापूर ही दोन महत्त्वाची शहरे या नव्या रेल्वे मार्गानजीक जोडली जाणार आहेत. त्यामुळे दोन्ही शहरांमधील औद्योगिक विकासाला चालना मिळणार आहे. शिवाय दोन्ही ठिकाणच्या पर्यटकांनाही चांगले दिवस येणार आहेत. बेळगावहून कोल्हापूरला जाण्यासाठी थेट रेल्वे मार्ग नाही. बेळगावहून मिरज व तेथून कोल्हापूरला जावं लागतं किंवा पुणे बेंगळूर महामार्गावरून प्रवास करावा लागतो. या नव्या रेल्वे मार्गामुळे या दोन्ही शहरे जोडली जातील. या नव्या मार्गावरून प्रति तास एकशे साठ किलोमीटर इतक्या कमाल वेगाने रेल्वे नेता येणार आहे. त्या दृष्टीने रेल्वे मार्गाची निर्मिती केली जाणार आहे. हा मार्ग अस्तित्वात आल्यास बेळगाव कोल्हापूर प्रवास कमी वेळेत व कमी खर्चात पूर्ण करता येणार आहे.